हॅलो फ्रेंड्स, हे बघा, तुम्हाला सांगते, ब्लाऊजच्या मुंड्याला मागच्या साईडला किंवा समोरच्या साईडला रिंकल्स येतात. तिथे आपल्याला कशामुळे रिंकल्स येतात याचं मेन कारण काय आहे बघा. जेव्हा आपण गळ्याची शोल्डर घेतो, जेव्हा गळा डीप नेक असतो तर आपण शोल्डर कमी घेतो. शोल्डर कमी घेतो तर अधिक गळा रुंदी पण कमी घेतो. शोल्डर कमी घेतलं तर चालते, पण गळा रुंदी कमी घेतली तर त्याच्यामुळे हे असे रिंकल्स तयार होतात. कारण की गळा रुंदी कमी घेतल्याच्या नंतर जेव्हा ब्लाऊज तयार होतो आणि तो पूर्ण अंगात बसतो तेव्हा साईडला तो शोल्डरवर बरोबर मागे ओढला जातो. शोल्डरवर ओढल्या गेल्यामुळे ते असे साईडला, दोन्ही साईडला असे रिंकल्स तयार होतात आर्मोलमध्ये. त्यासाठी गळ्याची रुंदी कधी पण तीस साईजसाठी सव्वा दोन इंच घ्यायची आणि चौतीस छत्तीस या ब्लाऊजच्या साईजसाठी अडीच इंच घ्यायची आणि त्यानुसार पुढच्या मापासाठी शोल्डरच्या मापानुसार घ्यायची, छातीच्या मापानुसार.
पण बत्तीस कमी नाही घ्यायची.
हे बघा, इथे सव्वा पाचचं शोल्डर घेतलेलं आहे मी. हे ब्लाऊज आहे बत्तीस इंचाचं, तर सव्वा पाचचं शोल्डर घेतलं आणि गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतली आहे. हे बघा, समोरच्या भागाला पण सेम तसाच प्रॉब्लेम येतो. जेव्हा ब्लाऊज पूर्ण तयार होते आणि ते पूर्ण शोल्डर गळा रुंदी कमी घेतल्यामुळे शोल्डरवर ब बसल्यावर ते पूर्ण साईडला ओढल्या जाते आणि त्याच्यामुळे आपल्या आर्मोल्समध्ये रिंकल्स येतात. शोल्डर तुम्ही तेवढंच घ्या, पण गळा रुंदी कमी नका करू. गळा रुंदी कमी केल्यामुळे हे प्रॉब्लेम तयार होतात. एकदा ही ट्रिक्स वापरून बघा, नक्की फायदा होईल. आणि अशा नवीन नवीन ट्रिक्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.